15 शेळ्या दिल्या आहे. एक शेळी जनलेली, 14 शेळ्या गाभणी. शेळींची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एक नंबर तोलावरच्या शेळ्या.
या आजन चालले म्हणून सांगून देतो का?
सगळं सांगतो. ये इकडं, एक एक तंगडी वरती कर. पूर्ण तोलावरच्या शेळ्या.
व्यवस्थित दाखवा, व्यवस्थित
हे बघा काशी शेळींच्या.
ती जनलेली दोन पिल्ले तिला.
ही एक जनलेली आहे, हिला दोन पिल्ले. हे बघा, पूर्ण फुल गड्डे भरलेले शेळींचे. हे बघा माप.
आपल्याकडे फसवणूक होणार नाही, जे ते सांगू आम्ही.
सगळ्या शेळींचे दाव. हे बघा तोल्यावरच्या एकच नंबर क्वालिटीच्या शेळ्या. पण कर.
ठीक आहे.
हा माप बघू शकता तुम्ही.
यायला घेऊन व्हिडिओ मध्ये दादा.
नमस्कार भाऊ,
बोला ना भाऊ.
कुठून बोलताय?
नमस्कार म्हणून
आम्ही बोलतो आजनगाववरून, नागपूर आजनगाव.
रांजणगाव, नागपूर आजनगाव, जिल्हा
नागपूर,
जिल्हा नागपूर, तालुका
तहसील हिंगणा सांगा हिंगणा.
तहसील हिंगणा, आजनगाव.
हिंगणा. बरोबर. किती शेळ्या घेतल्या तुम्ही?
15.
15 शेळ्या. शेळ्यांची क्वालिटी कशी वाटली?
क्वालिटी चांगली आहे.
काय भावने घेतल्या?
जे ते सांगायचं.
जे तेच सांगायचं, काही आपल्याकडं खोटं नाटक काही चालत नाही दादा. जे
काय भावने घेतल्या?
16.5च्या भावाने.
16.5च्या भावाने 15 शेळ्या घेतल्या. शेळींची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
क्वालिटी चांगली आहे.
काही फसवणूक वगैरे?
नाही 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 काही.
हे बघा दादा, 15 शेळ्या घेतल्या, एकच नंबर क्वालिटीच्या, पूर्ण पहिल्या दुसऱ्यामध्ये.
गाडी पण करून दिली, गाडीवर विचार.
गाडीसुद्धा आपणच करून दिली इकडून चाळीसगावमधून. हे गाडीवाले भाऊ आहे. आप्पा भाऊ, काय भाडं घेतले?
15,000 रुपये भाडे घेतले.
15,000 भाडं. कुठलं?
वर्धा.
वर्ध्यापासून 20 किलोमीटर पुढं.
20 किलोमीटर.
सोडा बकऱ्या अशा मोकळ्या सोडा.
चला ते घेऊन या.
कुठं गेली मॅडम?
तर गायब झाली काय?
मागं चालल्या का?
आणलं भाऊ.
अशी पाहिलं त्या बाबा शिकवलेलं मागत चालल्या.
मागं मागं देते एक
भाऊन त्यांना शेळ्या एक नंबर क्वालिटीच्या भेटला. भाऊन त्यांचं मन खुश झाले. भाऊन त्यांचा चेहऱ्यावर हसू बघू शकता तुम्ही.
नागपूर तालुका गेला नागपूर पुढे
हे बघा, ही गाडी केलेली.
जिल्हा आहे तो आता कुठे जळगाव झाला चाळीसगाव 500 किलोमीटर आहे घरून जाणार.
बस बस करा उभ्या. तेव्हा चार चार पाच जण आले होते ते.
चढावरती चढा ना.
होई ना वरच.
ते होय ना.
काय ठीक का व्यापारी बनवायला तिले लोडिंग होत आहे मयूर भाऊ.
अरे जनावर घेऊन चालले, त्याची चित्त ठेवा तुम्ही कमीत कमी.
एक भाऊ एक एक बकरा धरून द्या त्यांच्यापाशी.
हा ना.
बकरा पकडो कधी पकडले.
एक,
दोन.
दोन,
हे समृद्धी हायवेवरच आहे का ते तुमचं गाव?
हा बस, हा समृद्धी हायवेवर
बस बस बस, समृद्धी हायवेवर.
हायवेवरच गाव आहे का?
पाठीच आहे, हायवेवर आहे.
हायवेवरच गाव आहे.
तीन,
समृद्धी हायवे हायवे पाशीच गाव आपलं.
हायवेच्या कडालाच उतरायचं आहे.
चल चल चल, समृद्धीनं नाही तर.
हा,
चल समृद्धीनं.
पण इथं उतरावं लागेल, समृद्धी लागेल, उतरावं लागेल समृद्धी.
चार,
कुठे उतरू ना, जिथं उतरायचं तिथं टोल नाका, टोल
हो ठीक आहे,
अरे भीमनगर पासून टाकू, नाही तर शिंदी पासून काढू.
नाका तिथं संप आपला, त्याला काय होतं?
नाही
सांग वर्ध्यापासून किती?
पाच,
मी ना माझ्या गावात
30-35 पकडून घे, 30-35.
पाच,
आता 20 किलोमीटर सांगितलं, आता तू 30-35.
5-10 किलोमीटर इकडे तिकडे होईल भाऊ, कन्फर्म
सहा,
कन्फर्म नाही माहित.
आता 5-10 किलोमीटरला 100 तर डिझेल लागून जातं.
पण समृद्धीच्या रोडनं आम्हाला कन्फर्म नाही. इकडून सांगू शकतो, वरदेऊन इकडून, वरदेऊन आपण हायवेला सांगू शकतो, समृद्धी रोडनं कन्फर्म नाही सांगू शकत. कालवणी कसं
वर्ध्यावरून हायवे किती येतो?
हे बघा सात,
वरदेऊन इकडून आहे आपल्या सेलू आहे, सेलू आहे 15 किलोमीटर सेलू, आणि सेलूवर आमचं गाव आहे.
त्यांना ट्रेनने आलं ना, त्याच्यामुळे ते लक्षात नाही येत.
आठ.
30-35 किलोमीटर पकडून घे.
भाऊ दे ना पुढे देईल ना भाऊ ना,
आपले ना 8.5. हो, मध्ये आले तर मध्ये त्या फोन पे मध्ये आले रस्ता तरी तर मग डायरेक्ट
त्यांच्यासोबत घेऊन यायचे.
येऊ दे ना आली तर
पांढरे नाही हे तुमच्या माप बरोबर घ्या.
9.
या मला.
9 झाल्या. 10.
भाऊ पकडून घेईल ना. 11. तिला पकडून घे बाई, हातात पकडून घे हातात. 14 आणि 1 15.
502 किलोमीटर.
मयूर, हाय मयूर भाऊ. नमस्कार आकाश दादा.
नमस्कार.
नमस्कार. आता हे बघा आपल्याकडं 120 शेळ्या होत्या. 120 पैकी 95 शेळ्या विकल्या गेल्या, 25 शेळ्या आपल्याला उरेले. 25 शेळ्यापैकी परत आपल्याला शुक्रवारी गाडी येणार आहे, त्यांच्यामध्ये 80-81चं माप असणार आहे. आता जे आपल्याकडं 25 उरलेल्या आहे ती शेळीची क्वालिटी बघून घ्या आकाश दादा. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या अजून पण आपल्याकडं ज्या 25 आहे ना पूर्ण तोलावरच्या आहे. एक नंबर क्वालिटी. हे बघा वस्तू, 25च्या 25 अजून आहे, हलक्या म्हणलं नाही जाणार का, पूर्ण टॉपमध्ये अजून. हे बघा तोलावरच्या, तुम्ही जी पण शेळी बघशाल ती अशी उच्च पुळी तोलावरची. हे बघा माप, हे बघा पूर्ण टॉपमधील माल आहे आता दादा अजून आपल्याकडं. हे बघा लालमध्ये, हे बघा गड्डा शेळीचा. अजून सुद्धा दुसऱ्यामध्ये शेळ्या आहे, पहिल्या दुसऱ्यामध्ये पण वस्तू बघू शकता तुम्ही. एकच नंबर क्वालिटी म्हणजे क्वालिटी. पूर्ण तुम्ही 25च्या 25 शेळ्या बघशाल पूर्ण तशाच तशा. हे बघा वस्तू दुसऱ्यामध्येच पाठ आहे आकाश दादा, पण पाठची क्वालिटी बघू शकता तुम्ही. हे बघा गड्डा एक नंबर पूर्ण. जे 25 शेळ्या ना पूर्ण टॉपच्या पण शेळ्या आता टॉपच्या पण म्हणलं तर हरकत नाही, तुम्ही शेळीवर फोकस करू शकता. बघून घ्या शेळ्या. हे बघा पहिल्यामध्ये पाठ, पहिल्यामध्येच पाठ आहे. ही झाली, ही झाली. हे बघा खाली गड्डा. हे बघा अजून तर भरपूर लागायच्या बाकी आहे अशा. हे बघा तोलावरच्या पूर्ण शेळ्यांवर तुम्ही फोकस करू शकता. पूर्ण अजून टॉपमध्ये शेळ्या आहे. हे बघा वस्तू एकच नंबर, जी पण वस्तू बघशाल ती एक नंबर मिळेल. हे बघा शेळीची क्वालिटी. आपली शुक्रवारी गाडी येणार आहे आकाश दादा, तिच्यामध्ये माप असणार आहे आपला 80चं. आता या 25 आणि त्या 80 टोटल आपल्याकडं 105चं माप. तुम्ही आता हे इथं बघितलं या तर टॉपच्या आहेच, पण तिच्यामध्ये पण एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या येणार आहे.